एकदा एका गावात साप चावण्याच्या घटना वारंवार घडू लागल्या. त्या गावातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. कोणत्याही उपायांनी ही समस्या सुटत नव्हती. त्यामुळे गावकऱ्यांनी श्री स्वामी समर्थांची मदत मागण्याचे ठरवले. गावातील काही जण स्वामींच्या चरणी गेले आणि आपली व्यथा त्यांना सांगितली. स्वामी समर्थ शांतपणे ऐकत होते. गावकऱ्यांनी त्यांना विचारलं, स्वामीजी, साप चावून लोक मरत आहेत. कृपा करून आमचं रक्षण करा. त्यावर स्वामी समर्थ मंद हसले आणि म्हणाले, सर्पाचे विष कोणाला मारू शकत नाही, ज्याच्यावर दत्तगुरूंची कृपा असते. आता चिंता सोडा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. त्यांनी गावातील सर्व लोकांना एका ठिकाणी बोलावलं आणि त्यांना सांगितलं, गावातल्या प्रत्येकाने मनात श्रद्धा ठेवून श्री स्वामी समर्थ असं सातत्याने जप करायचं. गावकऱ्यांनी स्वामींच्या आज्ञेप्रमाणे जप सुरू केला. थोड्याच दिवसांत साप चावण्याच्या घटना थांबल्या आणि ज्यांना साप चावलं होतं तेही स्वामींच्या कृपेने वाचले. शिक्षा आणि आशीर्वाद. या घटनेनंतर स्वामी समर्थांनी गावकऱ्यांना सांगितलं, भक्तीने आणि श्रद्धेने केलेल्या जपाने कोणतंही संकट दूर होऊ शकतं. मात्र मनात शंका ठेवू नका. संकट कितीही मोठं असो, भक्ती आणि विश्वास तुम्हाला नेहमी जिंकून देतील. गावकऱ्यांनी स्वामी समर्थांना वंदन केलं आणि तेव्हापासून त्या गावात साप चावण्याचा प्रकार कधीच झाला नाही. तात्पर्य, स्वामी समर्थांनी या घटनेतून दाखवून दिलं की श्रद्धा आणि भक्तीची ताकद अपरंपार आहे. त्यांच्या कृपेने अशक्य गोष्टीही शक्य होऊ शकतात.